नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत vadgaon sheri विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व पोलिंग स्टेशन. हा आहे नकाशा व पोलिंग स्टेशन पुढीलप्रमाणे. चारशे सदतीस पोलिंग स्टेशन असणारे vadgaon sheri, Lohegaon, Lohegaon, Dhanori, Dhanori, Lohegaon, Kalas, Kalas, Yerwada, Dhanori, Yerwada, Yerwada, Viman Nagar, Yerwada, vadgaon sheri, Kharadi, vadgaon sheri, Yerwada, Yerwada, vadgaon sheri, Yerwada, Yerwada, vadgaon sheri, Kharadi, Kharadi असे चारशे सदतीस पोलिंग स्टेशन आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.